नमस्कार बालभारती मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका पाठामध्ये ज्याचं नाव आहे Fulpakharu. हा Fulpakharu दुसरा धडा इयत्ता सातवीमधला आहे. तर चला पाठाला आपण सुरुवात करूया. हा पाठ पूर्णपणे ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रंगबिरंगी फुले आणि फुलपाखरे पाहून कोणाला आनंद होणार नाही? आपले वय विसरून फुलपाखरामागे धावणाऱ्या लेखकांनी आपला अनुभव या ललित लेखात सुंदर शब्दामध्ये सांगितलेला आहे. तर चला पाठाला सुरुवात करूया. पाठाचं नाव सांगितल्याप्रमाणे Fulpakharu. आज सकाळी एक चमत्कार घडला. मी एकदम पाच सहा वर्षाचा लहान मुलगा झालो. आता लहान मुलगा झालो हे एक वृद्ध लेखक आहे, यांचं वय म्हातारे झालेले आहेत. हे एका सभा आटपून मी घराकडे वळालो. अंगणात जे पहिले पाऊल टाकले ते तिथेच खिळून राहिले. माझ्या स्वागताकरिता एक Fulpakharu तेथे बिरबिर नृत्य करत होते, जणू काही पुष्पसृष्टीतले चिमुकले विमानच. त्याचे ते चिमणे पोपटी पंख, त्या पंखातले ते इवले इवले काळे टिपके आणि या दोन रंगांना उठवून देणारा त्याच्या शरीराच्या अनेक रंगाचा छट्टा पाहून मी थक्क झालो. जवाहिराच्या दुकानात दिसणाऱ्या दागिन्यांकडे मी आजपर्यंत कधीच निरखून पाहिले नाही, पण या फुलपाखराचे ते अद्भुत सौंदर्य मी अधिकरीत्याने डोळ्यात टिपत होतो, माझ्या मनात लपवून ठेवत होतो. पण पुढल्याच क्षणी रातराणीच्या सुगंधाप्रमाणे ते अचानक गुप्त होत होते. आता ते Fulpakharu इकडून तिकडे आणि तिकडून तिकडे उडणारच आणि त्याच्या मागे लेखकही इकडून तिकडे त्याच्या मागे जात होते. त्या चिमण्या फुलपाखराचे रंग पाहून मला वाटले, जिच्यावर इंद्रधनुष्याची तोरणे उभारली आहेत, जिच्या घाटाच्या पायऱ्या कुबेराच्या भांडारातल्या नवरत्नांनी घडवलेल्या आहेत, अशा कुठल्या तरी स्वर्गीय नदीच्या परिसरात त्या फुलपाखराचा जन्म झाला असावा. म्हणजे की Fulpakharu इतके सुंदर आणि छान होते की त्याचं वर्णन लेखकने असं केलं आहे की त्याचा जन्म स्वर्गाच्या ठिकाणी ज्या नदीचं वाहन आहे अशा अशा परिसरामध्ये त्या फुलपाखराचा जन्म झालेला असावा. आमच्या अंगणात येऊन ते का खेळत आहे असा प्रश्न कवीला पडत आहे. हे मला कळेना. तसे काही आमच्या घराभोवती बाग नाही किंवा सुंदर फुले नाही. बघितलं तर Fulpakharu हे फुलांच्या अवतीभोवतीच फिरताना आपल्याला आढळते. त्याला आकर्षित वाटावे असे इथे काहीच नाही. तरीही ते वेडे स्वतःभोवती संकर्षितल्या गोलप्रमाणे मोटरसायकल फिरवल्या सहजी खेळाडूप्रमाणे पुन्हा पुन्हा वळत आणि फिरत राहिले आहे.
त्याच्याकडे पाहता पाहता मी भान विसरून गेलो. त्याला पाहण्यासाठी त्याचा पाठलाग करू लागलो. अंगण उघडे आहे आणि रस्त्यावरून जाणारी आणि येणारी माणसे फुलपाखराचा पाठलाग करणाऱ्या एका वयस्कर माणसाकडे पाहून हसत आहेत याची मला कल्पनाच नव्हती. त्या फुलपाखराला पाहून पाहिल्यापासून मी एका नव्या जगामध्ये प्रवेश केला केला आहे. तिथे फक्त आम्ही दोघेच आहोत. ते Fulpakharu अनेकदा माझ्या अगदी जवळ येऊन दुसऱ्या क्षणी ते मला हुलकावणी दाखवून पुन्हा दुसरीकडे जात आहे. त्याने किती वेळा मला अशा गोड हुलकावण्या दिल्या याची गिनतीच करता येणार नाही. त्याला सोडून मला घरात जावेना. मी त्याच्याकडे पाहत उभा राहिलो आणि कुठल्या क्षणी ते भुरकून दूर गेले तेही मला कळेना. गाण्याची एखादी अतिमधुर लकेर कानावर पडावी आणि लगेच विसरून जावी तसे मला झाले. ते Fulpakharu मी पहिल्यांदा मी पाहिल्या आता बारा तास झाले आहेत. फुलपाखरूला लेखकाने पाहून आता बारा तास झालेले आहेत. रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. दिवसा एखाद्या अवखळ पोराप्रमाणे हिंडणारे हे घर शांतपणे झोपी गेले आहे. ते नाना प्रकारची स्वप्ने पाहत आहे. पण मी मात्र माझ्या अंथरुणावर या कुशीवरून त्या कुशीवर वळत पडलो आहे. खिडकीतून आलेल्या चंद्राप्रमाणे माझ्या उशीला नवा सुंदर जाळीदार अभ्रा चढवला आहे, पण त्याचे सौंदर्य मला मोहू शकत नाही. मला राहून राहून त्या फुलपाखराची आठवण येत आहे. ते यावेळी कोठे असेल? दमून झोपले असेल. फुलपाखरे झोप कशी घेतात, कुठे घेतात? मला जशी त्याची आठवण होत आहे तशी त्यालाही माझी आठवण येत असेल का? ते कधी मला दिसेल? असा प्रश्न लेखकाला पडलेला आहे. तर विद्या तर विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आली की नाही सातवीच्या वर्गातली आठवण? नक्कीच आली असेल. तर अशा आठवणींसाठी आपण गोड गोड आपल्या वर्गामध्ये जाऊन बसूया रोज. त्यासाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.